नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज उपसभापती केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान कर्जत येथे संपन्न झालं आहे. मित्रांनो, अ, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले. तसेच बिंजोडचा बेताज बादशाह कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर आणि किन्हईचा रायबा मित्रांनो हा एक टॉपचा पायरा आपल्या या मैदानात बघायला भेटला. आणि मागाशीच मी अपडेट दिली होती की आज गट क्रमांक त्रेपन्नमध्ये तास क्रमांक चारवरून मथुर आपला पळताना दिसेल. तसंच मित्रांनो अर्जुन आपला गट क्रमांक पासष्टमध्ये पळताना दिसेल. तर मित्रांनो या गटामध्ये काटाकीर अशी लढत झाली आणि बिंजोडचा बादशाह मथुर आणि रायबाने मित्रांनो या अ, गटामध्ये मित्रांनो निकाल घेतला आहे. जबरदस्त अशी गाडी पळाली आणि गाडी आता सेमीला पात्र झाली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मथुर कोणत्या सेमीत पळेल ही अपडेट तुम्हाला मी देईलच, त्यासाठी चॅनलला आपले सबस्क्राईब करून ठेवा. आणि खरंच मित्रांनो चांगला असा स्पीड लागला होता आज मथुरला. मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे के टी सी लाईव्ह इव्हेंटवरती. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.